हे अष्टमीच्या पापड्या आहेत देवीच्या. घट मांडलेला आता आहे. आता आज षष्टीची माळ झालेली आहे, सहा दिवसाचे झालेत घट. आणि हे पापड्या करून घेतल्यात मी, हे सगळ्या गोड अगोदर पक्क करून घेतल्यात, आज गोड केल्यात मी. तर आता हे देवीचा आहे साज केलेला आहे सगळा सिंगार. तर मी अगोदर तुम्हाला हळदी कुंकाची करंडी दाखवते. हे हळदी आणि कुंकाचं करंडा आहे आणि ह्याला असं उघडायचं पण केले मी असं, आणि झाकून ठेवायचं हे इकडे. आणि तळल्यावर ह्याच्यात मी हळदी कुंकू पण भरून ठेवणार आहे. आणि हे दिवा केला आहे आणि वात पण केली आहे अशी छान. आणि अशी वात अशी त्याच्यात तूप टाकून लावायचं मग त्या दिवशी. आता हे न- सोनार दागिने करते ना, त्याचे अवजार हे सोनाराचे सगळे. हे हे आयरन आहे आणि हे हातोडा आहे, हे हातोडा आणि ही बागेश्री. आणि ही जी आहे ना नळी फुकायची अशी बागेश्रीमध्ये दिसतो असते इथं. आणि असं सोनार ह्याच्याने सगळं हे करत असते फुकून. आणि मग हे सगळे दागिने केलेले आहेत. हे जोडवे दाखवते तुम्हाला, हे दोन जोडवे आणि हे मंगळसूत्र, हे नथ बारीक छान केलेली आहे माशाच्या आकारामध्ये. आणि हे झुमके केले देवीचे. आता हे चैन केलेली आहे सोनाराने, दोन्ही चैनी, दोन वाळे केलेत. आणि आता हे सगळं सोनाराचं हे केलेलं एवढं. आता मी केलेलं ही फणी आणि आयना आहे, ही आयना आणि फणी आणि ही येणी येणी आणि ही आई ने काढलेली आई किंवा देवी पण म्हणू शकतो आपण. आता ही जी आहे ना टिकली आहे देवीची, ही उभी टिकली केली आणि चंद्राचा कोर आणि खाली थोडंसं गोल अं, केलेला आहे मी. आणि हे भांगातली अं, ही बिंदी केलेली आहे. हे सगळा देवीचा साज असा केलेला आहे. आता मी आणि हे अष्टमीला पूजा करणार आहे. अगोदर हळदी कुंकू लावून घेणार आहे मी गॅसला इथं सगळं. आणि हे फूल पण ठेवून घेते, घेतलेली आहे तर मी. आता हे देवीचं तळ तेल गरम झालेलं आहे सगळं करण्याकरता. आणि हे तेलामध्ये मी अगोदर मी हे करणार आहे, फणी तळून घेणार आहे मी, फणी आणि हे आहे ना हे नळी, सोनाराची नळी आणि हे सोनाराचा हातोडा आणि ही ज्योत, हे दिवा, ही आईची सरी, हातोडी आणि हे दोन जोडवे आणि हे दोन चैनी, हे दोन वाळे, करंडे आणि हे पाच बांगड्या. हे आता हे असं आईला इथं ठेवले. हे बिंदी, हे टिकली, हे हे असं चांगलं तळून घेतलेलं आहे. आणि मी हे अगोदर फणी टाकल्यानं फणी चांगली असे तळून, हे सगळे अशाच कलरचे तळून घ्यायचे ते दागिने देवीचे, ताकी हे पौर्णिमापर्यंत टिकून राहावं. मग आता कोजागिरी पौर्णिमाला हे काढून पूजा करावं लागते ना, त्याच्यासाठी चांगले तळू द्यायचे खरपूस. असं तळून घेतले हे सगळं. आता आम्हाला तळायची आहे वेणी आणि हे मणी मंगळसूत्र. बोल.
हे मंगळसूत्र देवीचं आणि हे नथ, हे नाजूक असल्यामुळं पुन्हा तळून गेले. आणि हे कानातले झुमके देवीचे आणि ही वेणी.
हं.
हे असं चांगलं खरपूस तळून घ्यायचं पौर्णिमापर्यंत, कोजागिरी पौर्णिमापर्यंत राहावं लागते म्हणून.
हं, चला.
हे आता सगळं तळून घेतलेलं आहे आणि असं काढून घेतले. काय काय छोटे छोटे आयटम निघून गेले त्याच्यातले, तरी पण लावणार आहे मी, असं सजावट सजावट करणार आहे मग पुन्हा मग अष्टमीच्या दिवशी मी याची. हे दागिने सगळे तळून घेतलेत मी. आणि हे मंगळसूत्र, हे नथ, हे कानातले, हे आयना, फणी, बागेश्री, हे जोडवे जशाल तसे सगळे निघलेत. फक्त दिव्याचा आकार थोडा वेगळा झाला तरी पण चालू शकते. हे वात अशी, हे करंडे, वेणी, आई आईची टिकली, ही टिकली अशी टिकली केलेली आणि हे बिंदी आणि हे नळी पण असं ते खरपूस चांगलं तळून घेतलेलं आहे. आणि देवीची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे अष्टमीला. आणि हे पाच बांगड्या आणि चैन आणि हे पायातले वाळे देवीचे, हे सगळं केलेलं आहे. एवढं आयरन ते खूप छान असं तळून घेतलेलं आहे मी. अष्टमीच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा.